या पवित्र महिन्यात एका विधवा स्त्रीची गोष्ट नीट समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, जुन्या काळात विधवा स्त्रियाविषयीची विचारसरणी चांगली नव्हती. विधवा स्त्रियांना समाजात खूप नियमांना सामोरे जावे लागत असे. त्यांना समाजात चांगले मानले जात नव्हते. समाजात त्यांना अनेक नावांनी संबोधले जात होते. त्यांच्याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात होते आणि त्यांचा अनेक प्रकारे अपमान केला जात होता. सकाळी जर कोणी विधवेचा चेहरा पाहिला तर लोक म्हणायचे की संपूर्ण दिवस खराब होईल, अपशकुन झाला आहे, कारण आज या विधवेचा चेहरा पाहिला आहे. काय माहीत की हिने कोणते कर्म केले असतील की ज्यामुळे तिचा पतीने तिला तिच्या आयुष्यात सोडून दिले, म्हणजे तिला समाजात कधीही सन्मान मिळाला नाही. विधवा स्त्रीला समाजात घाणेरडे नजरेने बघायचे. प्रत्येक व्यक्ती तिला आपलेसे करून घ्यायचे, पण कोणी धनाच्या लाभासाठी तर कोणी शरीराच्या लोभापायी. परंतु आज आपण एका अशा विधवा स्त्रीची गोष्ट पाहणार आहोत, जर तुम्ही ते पूर्णपणे ऐकले आणि नीट समजून घेतले तर तुमच्या अनेक पिढ्या गरीब राहणार नाही. एका शहरात रामलाल नावाचा एक व्यक्ती राहत होता. तेव्हा त्याचे लग्न पार्वती नावाच्या मुलीशी झाले होते आणि लग्न होताच काही दिवस सर्व काही सुरळीत चालले. पार्वती नावाची मुलगी रात्रंदिवस मेहनत करून नव्याची सर्व प्रकारे सेवा करायची. ती तिचे जीवन जगण्याचा पूर्ण प्रयत्न करत असे. तिच्या घरात पैसे नव्हते, पण तिच्या पतीवर तिचे अपार प्रेम होते. ती खूप दयाळू होती. पण असं म्हणतात की जे लोक दयाळू आणि स्वभावाने चांगले असतात, देव त्यांना आणखी दुःख देतो. काही महिन्यांपूर्वीच लग्न झालेल्या पार्वतीच्या लग्नाला एक वर्षही पूर्ण झाले नव्हते आणि तिचे पती रामलाल हे जग सोडून निघून जातो आणि ती विधवा होते. हे सर्व तिला सहन होत नव्हते. त्यामुळे आत्महत्या करून पार्वती तिचे जीवन संपवणार होती. पण तिच्या पोटात वाढणाऱ्या मुलामुळे ती आत्महत्या नाही करू शकली. त्यामुळे तिच्या पोटात वाढणाऱ्या मुलासाठी पार्वतीने जगायचे ठरवले. तिने विचार केला की मी माझ्या मुलाचा जीव नाही घेऊ शकत. मी माझ्या मुलाला कधीच वडिलांची उणीव भासू देणार नाही. तिने संकल्प केला की ती तिच्या मुलाला कशाचीच कमी पडू देणार नाही. त्याच्या प्रत्येक आनंदासाठी दिवस रात्र एक करेल, पण वडिलांची कमतरता कधीही जाणवू देणार नाही. मित्रांनो, जेव्हा कोणी मनापासून एखादा संकल्प करतो तेव्हा देव सुद्धा त्यांची मदत नक्की करतो. पार्वती ही लोकांच्या वाईट नजरा चुकवत लोकांच्या घरची फरशी झाडू करू लागली आणि विविध अनेक प्रकारची कामे करून आपला उदरनिर्वाह करू लागली आणि त्या कामाच्या मोबदल्यात मिळालेल्या पैशातून ती आपले घर चालवत होती.
हळूहळू काही महिने उलटून गेले आणि तिला मुलगा झाला. पार्वती तिच्या मुलाचे नाव मोहन ठेवते आणि तिच्या मुलाला म्हणते की बेटा, तुझे नशीब खूप खराब आहे आणि माझे नशीब देखील आधीपासून खराब आहे आणि तुझे नशीब हे माझ्यामुळे खराब झाले आहे. पार्वतीचा मुलगा मोहन आता हळूहळू मोठा होऊ लागला. पार्वती लोकांची मोलमजुरी करून त्याला खायला देत असे आणि जमेल तसे त्याला सर्व सुख सुविधा देण्याचा प्रयत्न करायची. पार्वतीने कधीही त्याला त्याच्या वडिलांची उणीव जाणवू दिली नाही. पण वडिलांचे प्रेम हे वेगळे असते. आईने कितीही प्रेम दिले तरी ती आपल्या वडिलांच्या प्रेमाची बरोबरी करू शकत नाही आणि एक वडील कधी आईच्या प्रेमाची बरोबरी करू शकत नाही. पार्वतीचा मुलगा जेव्हा मोठ्या सावकारांच्या मुलांशी मैत्री करू लागला तेव्हा ते त्याचे मित्र झाले होते. मोहन जेव्हा मोठ्या श्रीमंत मुलांसोबत राहत असे तेव्हा मोहनला त्याची गरिबी समजू लागली. मोहन बराच वेळ असा विचार करत असे की तो इतका गरीब का आहे आणि त्याच्या मित्रांकडे असलेल्या सर्व सुखसोयी त्याच्याकडे का नाही. हा विचार करत तो एक दिवस त्याच्या आईकडे येतो. तो त्याच्या आईला सांगतो की माझी गावातील अनेक मुलांशी मैत्री आहे, त्यांच्या घरात पैशांची कमतरता नाही, पण आई, आपल्याकडे इतके पैसे का नाही आहेत? आपण इतके गरीब का आहोत? आपल्याला दिवसातून दोन वेळचे पोटभर अन्न देखील मिळत नाही. आई, आपण इतके गरीब का आहोत? या गरिबीचे कारण काय? पार्वती तिच्या मुलाचे हे शब्द ऐकून ती आपल्या मुलाला म्हणू लागते की प्रत्येकजण नशिबाने श्रीमंत किंवा गरीब होतो आणि ते देवाने बनवले आहे. आपण त्यात काहीही करू शकत नाही. देवाने आपल्या नशिबात गरिबी लिहिली आहे, हे आपण काही करूनही पुसून टाकू शकत नाही. बेटा, माझे संपूर्ण आयुष्य या गरिबीत गेले आहे. मी अनेक प्रकारची दुःखे पाहिली. माझ्या लग्नानंतर काही महिन्यातच तुझे वडील हे जग सोडून गेले. मी तुला एकट्याने वाढवले आणि तुला सर्व काही देण्याचा प्रयत्न केला, पण मला कळत नाही की तुला कशाचे दुःख आहे. बेटा, तुला काय हवे आहे ते सांग. मोहन म्हणतो, आई, मला हे सांग की भाग्य कोण लिहिते? आपल्या भाग्यात गरिबी कोणी लिहिली आहे? मी पाहतो आहे की दोन वेळचे जेवणही नीट होत नाही आणि या नगरात किती श्रीमंत लोक आहेत, त्यांना किती सुखसुविधा आहेत. आपण असे काय केले की आपल्या नशिबात एवढी गरिबी लिहून ठेवली आहे? मग पार्वती म्हणते, बेटा, आपल्या नशिबात जे काही लिहिलं असेल ते देवाने काही विचार करूनच लिहिलं असेल. तू या गोष्टीकडे का लक्ष देतोस? तू तुझं काम कर, तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे.
मग मोहन म्हणतो, आई, मला त्या देवाला भेटायचं आहे, मी त्याला कुठे भेटू? मी त्याला भेटून विचारू का की आमचे भाग्य तुम्ही असे का लिहिले आहे? मित्रांनो, पार्वती म्हणजेच ती विधवा बाई आपल्या मुलाला म्हणते की देव जंगलात राहतो, तू जंगलात जाऊ शकतोस का? तुला जमलं तर त्याला शोधून घे आणि तुझं नशीब एवढं गरीब का आहे, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्याला विचार. मोहन खूप हट्टी होता. तो खरंच लगेच जंगलात निघून जातो आणि म्हणतो की जोपर्यंत मी देवाला भेटत नाही, त्याला विचारत नाही की मी इतका गरीब का आहे, माझ्या आईच्या नशिबात इतके दुःख का आहे, माझ्या वडिलांना वेळेआधीच का देवाघरी गेले, जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरे त्याला विचारणार नाही तोपर्यंत मी घरी परतणार नाही आणि शांत बसणार नाही. मी देवाला भेटूनच राहीन आणि माझे सर्व प्रश्न त्याला विचारेन. मी सर्व प्रश्नांची उत्तर घेऊनच येईन. असे म्हणून मोहन घर सोडतो आणि देवाला शोधू लागतो. अशातच त्याचा पूर्ण दिवस निघून जातो, पण त्याला कुठेच देव सापडत नाही. म्हणून मोहन खूप अस्वस्थ होतो आणि म्हणतो की तो देव कुठे असेल हे माहीत नाही, पण त्याला भेटेपर्यंत मी घरी जाणार नाही. असाच दुसरा दिवस निघून जातो, पण मोहन पुढे पुढे चालत राहिला आणि चालत असताना त्याला खूप भूक लागली. तो खूप व्याकुळ झाला आणि जंगलात रडत रडत म्हणू लागला की हे देवा, मला तुला भेटायचे आहे, तुला काही विचारायचे आहे. असे म्हणत म्हणत तो पुढे जाऊ लागला. मित्रांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जंगलात साधूचा वेश धारण करून भ्रमंती करण्यासाठी आले होते. जेव्हा देवी लक्ष्मीने त्या मुलाचा रडण्याचा आवाज ऐकला तेव्हा ती भगवान विष्णूला म्हणाली, हे भगवान, जंगलात एक बालक रडत आहे आणि तो तुम्हाला हाक मारत आहे. तो कोण आहे आणि का रडत आहे? आपण त्याच्या जवळ जाऊन त्याला मदत केली पाहिजे. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की देवी, तो एका विधवेचा मुलगा आहे, त्याच्या भाग्यात खूप गरिबी लिहिली आहे, त्याला खूप दुःख झाले आहे, त्याच प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तो मला बोलवत आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, प्रभू, आपण त्याला मदत केली पाहिजे, तो तुमचा भक्त आहे आणि तो तुम्हाला बोलावतो आहे. तरीही विष्णू म्हणतात, देवी, ब्रह्मदेवाने त्यांच्या नशिबात काहीही लिहिलेले नाही, त्याच्या नशिबात फक्त दुःख आणि दारिद्र्य लिहिलेले आहे आणि आपण त्याच्या नशिबात काहीही बदल करू शकत नाही. तेव्हा लक्ष्मी म्हणते, प्रभू, तरीही तुम्ही त्याला मदत केलीच पाहिजे, लवकरात लवकर त्याच्याकडे जा आणि त्याला मदत करा. भगवान विष्णू म्हणतात, ठीक आहे, तुला असे वाटत असेल तर आपण त्याच्याकडे जाऊन पाहू. आणि एका ऋषीच्या वेशात भगवान विष्णू मोहनकडे गेले आणि मोहनला म्हणाले की मुला, तू कोण आहेस आणि तू का रडत आहेस? मग मोहन म्हणतो, हे साधू बाबा, मला देवाला भेटायचे आहे आणि त्याला विचारायचे आहे की त्याने आम्हाला इतके गरीब का केले, त्याने माझ्या आईला अकाली विधवा का बनवले, आम्ही असे काय वाईट केले आहे की ज्यांच्यामुळे आमच्या जीवनात खूप दुःख आणि गरिबी लिहिली गेली आहे. शहरात अनेक मोठे सावकार आहेत ज्यांच्याकडे पैशाची कमतरता नाही आणि आम्हाला दोन वेळचे जेवणही नीट मिळत नाही. आम्हाला इतके गरीब का केलेस? मग लक्ष्मी म्हणते, बेटा, हा नशिबाचा खेळ आहे. हे मागच्या जन्माच्या कर्माने ठरवले जाते. मग मोहन म्हणतो, नाही माता, मी नक्कीच देवाला भेटेन आणि त्याला विचारेन की मी असे काय केले आहे की मी ही शिक्षा भोगत आहे. तेव्हा श्री हरी विष्णू म्हणतात की बेटा, आज तू देवाला भेटू शकणार नाहीस, कारण त्याच्याकडे खूप काम आहे, तो त्याच्या अनेक भक्तांकडे जातो. पण मी तुला एक सोन्याचा हार देतो, तुमची गरिबी हटवण्यासाठी तो हार तुम्ही विकू शकता. यामुळे तुमची गरिबी दूर होईल आणि तुम्ही श्रीमंत व्हाल आणि तुझे भाग्य देखील बदलेल. मित्रांनो, मोहनने सोन्याच्या हाराकडे पाहिले म्हणून तो आनंदी होतो आणि म्हणतो की यामुळे आपल्या भाग्यात नक्कीच काहीतरी बदल होईल. मोहन तो हार घेऊन घराकडे निघतो. निघताना साधूबाबांना नमस्कार करतो आणि आपल्या घरी परतायला लागतो. वाटेने जाताना मोहनला वाटतं की आई जेव्हा हा हार पाहिल तेव्हा तिला खूप आनंद होईल, यामुळे आपली गरिबी दूर होईल, आपण चांगले कपडे देखील घालू शकतो आणि आपण चांगले अन्नही खाऊ शकतो आणि या पैशातून आपण काहीतरी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. असे अनेक विचार मनात घेऊन तो चालू लागला. पण मोहनला वाटेत शौचाचा त्रास होऊ लागला म्हणून तो हार दगडावर ठेवतो आणि तिथे शौचास जातो. तेवढ्यातच एक गरुड तिथे येतो आणि त्या हाराला खाण्याची वस्तू समजून तो हार चोचीत घेऊन उडून जातो. गरुडाने आपला हार आपल्या पंजेत घेऊन जात असल्याचे पाहून मोहनने काही अंतरापर्यंत त्याचा पाठलाग देखील केला, पण तो जास्त काही करू शकला नाही. मित्रांनो, ते गरुड आकाशात उडत होते हे पाहून मोहन निराश होतो आणि म्हणतो की आज माझे नशीब कसे तरी बदलणार होते, तर तेही आज तसेच राहिले. मी पुन्हा गरीबचा गरीबच राहिलो. मोहन खूप दुःखी होतो आणि रडू लागतो आणि निराश होऊन तो त्याच्या आईकडे जातो आणि म्हणतो, आई, आज माझे नशीब बदलणार होते, आज आपली गरिबी दूर होणार होती, आपले चांगले दिवस येणार होते, पण काय करू, आज एका गरुडामुळे आप पुन्हा गरीब राहिलो. तेव्हा त्याची आई म्हणाली की बेटा, नशिबात जे लिहिले आहे ते कोणीही बदलू शकत नाही, व्यर्थ काळजी करू नकोस. मग मोहन म्हणाला, नाही आई, मी उद्या पुन्हा जाईन.
आणि मी उद्या देवाला भेटून विचारणार आहे की माझ्या नशिबात एवढी गरिबी का लिहिली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मोहन पुन्हा घरातून निघून जातो आणि देवाला हाक मारतो. जिथे तो काल एका ब्राह्मणाच्या वेशात देवाला भेटला होता तिथे जाऊन तो पुन्हा रडतो आणि भगवान विष्णूला बोलावतो. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी दुसऱ्या दिवशीही तिथे प्रकट होतात आणि म्हणतात, मोहन, आता तुला काय त्रास आहे? तुला कशाची चिंता आहे? मी तुला काल सोन्याचा हार तुमची गरिबी दूर करण्यासाठी दिला होता, एवढे पुरेसे नाही आहे का? आता तू पुन्हा इथे का आला आहेस? तुला काय त्रास आहे? मग मोहन कालची गोष्ट सांगतो. साधू महाराज, तुम्ही काल मला हार दिला होता. वाटेत गरुडाने त्या हाराला उचलून नेले. आता आम्ही पुन्हा गरीबच राहिलो. साधू महाराज, असे काहीतरी करा की ज्यामुळे आमची गरिबी कमी होण्यास मदत होईल, जेणेकरून आम्हीही चांगले जीवन जगू शकू. तेव्हा श्री हरी विष्णू म्हणू लागतात की बेटा, मी तुझे भाग्य बदलू शकत नाही. जर तुला तुझे दारिद्र्य दूर करायचे असेल तर तू ब्रह्माजीकडे जा. मोहन विचारतो, महाराज, ब्रह्माजींना कुठे शोधायचे, कृपया सांगा. तेव्हा भगवान विष्णू मोहनला पत्ता सांगतात आणि मोहन सांगितल्यानुसार तो ब्रह्माजींजवळ पोहोचतो आणि ब्रह्माजींना म्हणतो, भगवान, मी मोहन आहे. मला हे सांगा की माझ्या नशिबात तू इतकी गरिबी का लिहिली आहेस? माझ्या आईच्या नशिबात इतके दुःख का आहे? आम्ही असे काय कर्म केले आहे की ज्यामुळे आम्हाला दोन वेळचे अन्न देखील मिळत नाही? शहरात असे अनेक लोक असे आहेत की ज्यांच्याकडे पैशाची कमतरता नाही आणि तू आम्हाला इतके दरिद्री का केलेस की आम्हाला दोन वेळचे जेवणही मिळत नाही? तेव्हा भगवान ब्रह्मदेव म्हणतात, बेटा, तुझ्या नशिबात काहीही लिहिले नाही. तुझ्या नशिबात फक्त गरिबी लिहिली आहे आणि ती कोणी बदलू शकत नाही. मी सुद्धा बदलू शकत नाही. तुझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते तुला भोगावे लागेल. तेव्हा मोहन म्हणतो, हे परमेश्वरा, तुम्ही देव आहात. मला काहीतरी मार्ग सांगा ज्याद्वारे मी चांगले जीवन जगू शकेन आणि मी श्रीमंत देखील होऊ शकतो. मी माझे जीवन आनंदाने घालवू शकतो. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा ब्रह्माजी म्हणतात, बेटा, तुझ्या नशिबात जे काही लिहिले आहे ते आम्ही बदलू शकत नाही, पण मी तुला एक अंगठी देत आहे. ही अंगठी तुमची सर्व गरिबी दूर करू शकते. अशा प्रकारे ब्रह्माजी मोहनला रत्नांनी जडलेली अंगठी देतात आणि म्हणतात की ही अंगठी विकून तुम्ही तुमची गरिबी दूर करा आणि तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध करा. मोहन अंगठी पाहिल्यावर म्हणतो, यातून मला मिळणारा पैसा किमान आमची गरिबी कमी करेल आणि किमान माझ्यात बदल होईल. या सर्व गोष्टींचा विचार करून मोहन घराकडे निघतो.
जंगलात फिरत फिरत घराकडे जात असताना वाटेत एक तलाव आला. मोहनला खूप तहान लागली, म्हणून तो पाणी पिण्यासाठी तलावावर वाकताच त्याच्या खिशातील अंगठी तलावात पडली आणि ते पाहताच मोहनचे नशीब पुन्हा बिघडते. मोहन म्हणतो, मी नशिबाला वारंवार बदलण्याचा प्रयत्न करतोय, पण माझे नशीबच बदलायला तयार नाही. मी देखील बघतो की किती दिवस तू बदलणार नाहीस. मित्रांनो, मोहन पुन्हा घरी येतो आणि आईला म्हणतो, आई, आज मी देवाला भेटलो, त्याने मला एक अंगठी दिली, पण मी ती घेऊन निघून गेल्यावर मला तहान लागली आणि वाटेत मी पाणी पिण्यासाठी तलावावर वाकलो तेव्हा माझ्या खिशातून ती अंगठी बाहेर पडली आणि तलावात पडली आणि त्या अंगठीला एका माशाने गिळले. त्यामुळे आज आपण श्रीमंत होता होता राहिलो. तेव्हा मोहनची आई पार्वती म्हणू लागली, बेटा, अशा खोट्या गोष्टी सांगून मला सांत्वन का देतोस? मला माहीत आहे की माझ्या नशिबात फार मोठे दुःख आणि दारिद्र्य लिहिलेले आहे. जर माझ्या नशिबात सुख असते तर माझा नवरा मला तारुण्यात का सोडून गेला असता? कारण पतीशिवाय स्त्रीची प्रगती होत नाही. तिला पतीशिवाय जगात मान मिळत नाही. लोक तिच्याकडे चांगल्या नजरेने बघत नाहीत. तिला ना कधी मानसन्मान मिळतो ना कोणता आनंद मिळतो. जर मला आनंद आणि आदर मिळाला असता तर माझा नवरा आज जिवंत असता. बेटा, तुझे नशीब देखील हे माझ्या नशिबावर अवलंबून आहे. म्हणूनच बेटा, देवाने जे लिहिले आहे ते स्वीकार कर. तू कोणतेही प्रयत्न कर, काहीही बदल होणार नाही. मोहन खूप हट्टी होता. तो म्हणू लागतो, आई, मी उद्या पुन्हा देवाजवळ जाऊन घेन की तो माझे भाग्य का बदलत नाही. आईच्या नकारानंतरही दुसऱ्या दिवशी जंगलात जातो आणि म्हणतो, ब्रह्माजी, तुम्ही दिलेली अंगठी काल पाण्यात पडली आणि माशाने गिळून टाकली. आता मी काय करू? मी तर शेवटी गरीबच राहिलो. हे ब्रह्माजी, माझ्यावर अशी कृपा करा की माझी गरिबी दूर होईल. मी सुद्धा दुसऱ्या व्यक्तीसारखा काहीतरी चांगले करू शकेल. ब्रह्माजी म्हणतात, बेटा, आता मी काहीही करू शकत नाही, कारण तुझे नशीब तुला बदलू देत नाही. कोणी कितीही चांगले केले तरी तुझे नशीब बदलू शकत नाही. कारण असे म्हणतात की जर एखाद्या व्यक्तीच्या नशिबात दुःख आणि गरिबी लिहिलेली असेल तर संपूर्ण जग त्याला सुखी आणि श्रीमंत करण्याचा प्रयत्न करते, पण त्याला कोणीही सुखी करू शकत नाही. एखाद्या व्यक्तीला कोणीही श्रीमंत करू शकत नाही. जर त्याच्या नशिबात दुःख लिहिले असेल तर संपूर्ण जग त्याला सुखी करू शकत नाही. तेव्हा मोहन म्हणू लागतो, नाही ब्रह्माजी, तुम्हीच माझी गरिबी दूर करा किंवा माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या, नाहीतर कृपा करून मला काही उपाय सांगा. शेवटी मी असे कोणते कृत्य केले आहे ज्यामुळे मला असे दारिद्र्य भोगावे लागते? माझ्या दुःखाचे कारण काय आहे? माझ्या नशीब असे का लिहिले आहे? मग ब्रह्माजी म्हणतात, बेटा, मी तुझे भाग्य बदलू शकत नाही, पण आता मी तुला एक उपाय सांगत आहे.
जर तू तो उपाय केला तर तुमची गरिबी नक्कीच नाहीशी होईल आणि तुमचे नशीब नक्कीच बदलेल. मग मोहन म्हणतो, प्रभू, कृपया मला तो उपाय लवकर सांगा जो माझी गरिबी दूर करू शकेल. तेव्हा ब्रह्माजी म्हणतात की मोहन, तू आता शंकराच्या मंदिरात जा आणि दिवसभर त्यांच्या मंदिरात राहा, त्यांच्या दाराच्या चौकटीत बसून त्यांच्याकडे पाहत राहा आणि नंतर संध्याकाळी तुमच्या घरी परत जा, पण तू त्यांना काहीही मागायचे नाही, कारण शिव शंकराच्या दारात नशिबाची केरसुणी झाडण्यासाठी येत असते. कोण जाणे तेच तुझे नशीब बदलू शकते. देवाची कृपा जर तुझ्यावर झाली तर तुझे भाग्य सुद्धा बदलू शकेल. मोहन म्हणतो, ठीक आहे प्रभू, तुम्ही सांगताय तर मी तसेच करेन. सांगितल्याप्रमाणे मोहन सकाळी लवकर उठून स्नान आणि ध्यान करून मंदिरात पोहोचतो. त्या मंदिराच्या पायथ्याशी बसून भगवान शिवच्या मूर्तीला एकाग्रतेने पाहत राहतो. त्यांचे दर्शन करतो, पण त्यांना काहीही मागत नाही. संपूर्ण दिवस संपल्यावर जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा तो आपल्या घरी निघून जातो. पार्वती त्याला विचारते, मोहन, तू दिवसभर कुठे असतोस आणि संध्याकाळी घरी येतो? मोहन म्हणतो, आई, मी माझे नशीब बदलत आहे, यासाठी मी तपस्या करत आहे. मी आता प्रत्येक काम करेन की ज्यामुळे माझे नशीब बदलेल. त्याची आई म्हणते, का तू व्यर्थ वेळ वाया घालवतो? आपले नशीब कोणीही बदलू शकत नाही, म्हणून तर तू माझ्यासारख्या गरीब घरात जन्माला आलास. तुझ्या नशिबात जर सुख असते तर तू एखाद्या श्रीमंतांच्या घरी जन्माला आला असतास. तुझे वडील सुद्धा जिवंत असते आणि तू धनवान असता. तुझे भाग्य कोणी बदलू शकत नाही. तुला हे किती वेळा सांगू? मोहन म्हणतो, नाही आई, माणसाला हवे असेल तर तो काहीही करू शकतो. मी पण माझी गरिबी संपत्तीत बदलून टाकेन. एक दिवस मी असे काहीतरी करेन की ज्यामुळे माझे नशीब नक्कीच बदलेल. तेव्हा विधवा स्त्री पार्वती म्हणाली, ठीक आहे बेटा, तुला जे आवडेल ते कर, मी तुला अडवणार नाही. मित्रांनो, अशातच भगवान शिवाच्या मंदिरात बसून अनेक महिने जातात. भगवान शिव पाहतात की मोहन पहाटे माझ्या दारात येतो, दिवसभर माझ्याकडे बघतो आणि संध्याकाळी काही न बोलता न मागता निघून जातो. हा माझा अनन्य भक्त, तो काही मागतही नाही, काही बोलतही नाही, फक्त माझी भेट घेऊन निघून जातो. मग एके दिवशी भगवान शिवशंकर त्याच्या वाटेत हियांची एक पिशवी टाकतात आणि ती पिशवी मोहनला सापडते. मोहन जेव्हा ती पिशवी पाहतो तेव्हा तो खूप आनंदी होतो आणि म्हणतो की भगवान शिवशंकरांनी आज माझे भाग्य बदलले आहे, ही सर्व त्यांची कृपा आहे. तो खूप आनंदी होऊन ती हिऱ्याची पिशवी घेऊन त्याच्या घरी जातो आणि विचार करतो की आज मी माझ्या आईला सांगेन की आज माझे नशीब बदलले आहे, मी आता गरीब नाही. अशा प्रकारे तो आनंदी मनाने घरी पोहोचला. त्यावेळी त्याची आई घरी नव्हती, ती काही कामानिमित्त गावाला गेली होती.
तो विचार करतो की जर मी हे सर्व हिरे माझ्या आईला दाखवले तर ती देखील त्यांना पाहून आनंदाने भरून जाईल. मोहन त्याच्या आईला बोलावण्यासाठी बाहेर जातो. त्याचवेळी काही चोरटे मोहनच्या घरात चोरी करण्यासाठी आले आणि त्यांना ते हिरे ठेवलेले भांडे सापडले आणि ते तेथून पळून गेले. आणि मोहन त्याच्या आईला बोलावतो आणि म्हणतो, आज मला हिऱ्यांनी भरलेले भांडे सापडले आहे. त्याची आई म्हणते, बेटा, माझा तुझ्यावर विश्वास नाही, तू मला दाखव तरच मी विश्वास ठेवेन. मोहन घरी जाऊन भांडे शोधतो, पण खूप शोधूनही तो सापडत नाही. तो म्हणाला, आई, मी हे भांडे इथेच ठेवले होते, ते कुठे गायब झाले ते मला कळत नाही. मग त्याची आई म्हणाली, बेटा, आता तुझ्या या कथा करणे थांबव. मला माहीत आहे की आपले नशीब खूप वाईट आहे, ते शक्य नाही. मोहन म्हणतो, आई, मी खोटे बोलत नाही. आज मी हियांनी भरलेले भांडे इथे ठेवले होते, ते कुठे गायब झाले माहीत नाही. तेव्हा त्याची आई म्हणते, मी तुला पुन्हा पुन्हा सांगत आहे की आपले नशीब बदलणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, पण आपले नशीब कधीच बदलू शकत नाही. बेटा, ज्या स्त्रीचा पती तिला तारुण्यात सोडून गेला तर तिच्या घरात सर्व सुखसुविधा असूनही तिला खूप दुःख सहन करावे लागते. माझे भाग्य खूप वाईट आहे. मोहन म्हणतो की आई, मी पुन्हा देवाकडे जाऊन त्याला सर्व काही सांगेन. मोहन पुन्हा एकदा देवाच्या मंदिरात जातो आणि तिथे गेल्यावर तो दिवसभर मंदिराच्या दारात बसतो आणि शिवशंकराच्या मूर्तीकडे पाहत राहतो, पण त्याच्याकडून काही मागत नाही. अशा प्रकारे हळूहळू अनेक महिने उलटून गेले. शिवशंकर माता पार्वतीला म्हणतात की देवी, या मोहनचे भाग्य फारच गरीब आहे. श्री विष्णू आणि ब्रह्माजींनी मिळून त्याचे नशीब बदलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्याचे नशीब बदलू शकले नाही, कारण गरिबी त्याच्या नशिबात लिहिली आहे. तेव्हा महादेव नशिबाची देवीला म्हणतात, हे देवी, तू या मुलाच्या आणि त्याच्या आईच्या नशिबात खूप गरिबी लिहिली आहेस. मी आणि विष्णू आणि ब्रह्माजींनी त्याचे नशीब बदलण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्याचे वाईट नशीब मार्गात आले. मी तुला आज्ञा देतो की तुम्ही त्याच्याकडे जा आणि त्याचे भाग्य बदला, त्याचे दारिद्र्य दूर करा, त्याचे जीवन आनंदी करा, कारण तो माझा एक अतिशय निष्पाप भक्त आहे. तो दररोज माझ्या दारात येतो आणि मला पाहतो. तो दिवसभर बसून राहतो, पण माझ्याकडून काही मागत नाही. देवी, माझ्या आज्ञेनुसार मोहनसाठी काहीतरी चांगले करा, जेणेकरून त्याची गरिबी दूर होईल. तेव्हा नशिबाची देवी म्हणते, प्रभू, मी त्याचे नशीब कसे बदलू शकते? ब्रह्मदेवाने त्याच्या नशिबात काही लिहिले नाही. तेव्हा भगवान शिव म्हणतात, देवी, हा माझा आदेश आहे, तुम्हाला त्याचे नशीब बदलावे लागेल, माझा आदेश तुम्हाला पाळावा लागेल. मग भगवान शिवाच्या आज्ञेनुसार नशिबाची देवी त्यांच्या मंदिराच्या दारात जाऊन झाडून घेते आणि त्याच ठिकाणी सोन्याचे नाणे टाकते.
मोहनला ते नाणे मिळाले. मोहनने सोन्याचे नाणे पाहिल्यावर तो म्हणतो की पुन्हा एकदा भगवान शिवाने त्याला वरदान दिले आहे, या नाण्याने त्याची गरिबी काही प्रमाणात कमी होईल आणि मी नवीन व्यवसाय सुरू करेन. मोहन ते नाणे हातात घेऊन निघून गेला. हे नाणे तो आपल्या आईला दाखवतो आणि म्हणतो, आई, आज भगवान शिव शंकराने मला सोन्याचे नाणे दिले आहे, यामुळे आपण आपली गरिबी दूर करू शकतो. तू बाजारात जा आणि हे नाणे देऊन थोडे अन्न आणि रेशन घेऊन ये आणि उरलेल्या पैशाने आपण व्यवसाय सुरू करू, ज्यामुळे आपली गरिबी दूर होईल. तेव्हा त्याची आई पार्वती खूप आनंदी झाली आणि म्हणाली, बेटा, आज तू खरंच तुझे नशीब बदलले आहेस. आज मला कळाले की कर्मामुळे भाग्य बदलू शकते. मोहनची आई बाजारात जाते आणि बाजारातून मासे घेऊन येते. तिला वाटते की आज ती मासे अन्नासाठी शिजवून आपल्या मुलाला खायला देईल, कारण गरीब लोकांना असे अन्न कधीच मिळत नाही. आणि मग ती मासा कापते आणि तिचे पोट उघडताच तिला माशाच्या पोटात रत्नांनी जडलेली अंगठी दिसते आणि ती तिच्या मुलगा मोहनला दाखवते आणि म्हणते, मोहन, या माशाच्या पोटात ही रत्नांनी जडलेली अंगठी सापडली आहे. मोहन जेव्हा अंगठी पाहतो तेव्हा तो लगेच ओळखतो आणि म्हणतो, आई, ही तीच अंगठी आहे जी त्याला ब्रह्माजींनी दिली होती. आई, आता सर्व काही चांगले होणार आहे. ती अंगठी मिळाल्यावर मोहन खूप आनंदी होतो. तेव्हा मोहनची आई म्हणते, महादेवांनी आपले नशीब बदलले आहे. आपण गरीब आणि भुकेल्या लोकांना जेवू घालू, म्हणजे आपल्याला काही लोकांचा आशीर्वाद मिळेल. कारण असे म्हणतात की धर्म केल्याने संपत्ती कधीही कमी होत नाही. धर्माची मुळे पाताळात जातात आणि भुकेल्यांना अन्न देणे हा सर्वात मोठा धर्म आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून ते बाजारात जातात आणि बाजारातून भरपूर तांदूळ आणि इतर प्रकारचे खाद्यपदार्थ आणतात. मग पार्वती मोहनला म्हणाली, बेटा, आपल्याला अन्न तयार करण्यासाठी जंगलात लाकडे तोडण्यासाठी जावे लागेल. मोहन त्याच्या आईसोबत जंगलात जातो. मोहन जंगलात जातो आणि एका झाडावर चढतो, ज्यावर सुक्या काड्या होत्या. त्या झाडावर जाऊन पाहतो तेव्हा त्याला दिसले की त्या झाडावर गरुडाचे घरटे बांधले आहे आणि त्याच घरट्यात हार ठेवलेला आहे, जो भगवान विष्णूंनी त्यांना दिला होता. मोहन हार उचलतो आणि हार पाहताच तो खूप खुश होतो. तो त्याच्या आईला म्हणतो, आई, हे बघ, हा तोच हार आहे जो मला महात्माजींनी दिला होता आणि हा हार घेऊन गरुड उडून गेला होता, कारण मी तुला सांगितले होते की हा हार मला एका साधूने दिला होता. त्याची आई म्हणते, बेटी, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही, पण तू खरं बोलत होतास. आज माझा विश्वास बसला आहे. आज मला हे कळले आहे की कोणीही व्यक्ती कितीही गरिबीत असेल, कितीही दुखी असेल, तरी त्याने चांगले कर्म केले आणि भगवंताची आराधना केली आणि आपल्या कर्मांना लक्षात ठेवून शब्दावर ठाम राहतो, जर त्याने दृढ संकल्प केला तर तो आपले नशीब नक्कीच बदलू शकतो, कारण कर्मापेक्षा मोठे काहीही नाही. अशा प्रकारे मोहन आणि विधवा स्त्री त्यांच्या घरी जाऊन भिक्षुकांना आणि ब्राह्मणांना अन्न देतात, कपडे दान आणि काही पैसे दान करतात. आज त्यांचे जीवन बदलले आहे, त्यांची गरिबी संपत्तीमध्ये बदलली आहे आणि अशा रीतीने त्या विधवा महिलेचे आयुष्य आनंदात जाऊ लागते आणि त्यासोबतच त्याच्या आईचे नशीबही बदलले. कारण मित्रांनो, कर्मापेक्षा काहीही मोठे नाही असे अनेक शास्त्रात ऐकले असेल. एखादी व्यक्ती जसे कर्म करते त्याला त्याप्रमाणे त्याचे भाग्य बदलते. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती व कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.